राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप खूप स्वागत करते. आज तुम्हाला चौदा दिवसाचं चॅलेंज देते. आता तुम्हाला चौदा दिवसामध्ये तुमच्या शरीराचं वजन कमी करायचं आहे. चौदा दिवसामध्ये तुम्हाला पूर्णपणे बारीक व्हायचं आहे. वाढलेलं पोट आहे, खूपच बाहेर चाललंय, त्याला कमी करायचं आहे. त्याच्यासाठीच आजचे व्यायाम आहे जे तुम्हाला पूर्णपणे स्लिम करून देणार आहे. तुमच्या कमरेपासून जे खालचं शरीर आहे, लोअर बॉडी आहे, त्याला एक टोन आणायचा आहे. त्याच्यामध्ये मांड्यांना, तुमच्या हिप्सला एक टोन येणार आहे आणि त्याचा फॅट आहे तो पण कमी होणार आहे. मित्रांनो, व्यायाम खूप सोपे आहे, जे चौदा दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट देणार आहे. त्याच्यासाठी फक्त एकच गोष्ट करायची, तुमचं डाएट व्यवस्थित घ्यायचं आहे. मित्रांनो, हेल्दी प्रोटीनवालं डाएट तुम्हाला खूप जरुरी आहे. ज्याच्यामध्ये तुमच्या पोहा असो, उपमा असो, ओट असो, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रीन व्हेजिटेबलचा जास्तीत जास्त समावेश करून ऑइल कमी घेऊन तुम्हाला सकाळचा ब्रेकफास्ट घ्यायचा आहे. मित्रांनो, दुपारच्या लंचमध्ये जास्तीत जास्त सॅलडचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये काकडी असो, गाजर असो, बीटरूट असो, टमाटर असो, जितकं तुम्हाला समावेश करता येईल तितकं करायचं आहे. जे आपले कडधान्य आहेत त्यांना भिजवून मोड आल्यानंतर ते पण तुम्हाला घ्यायचे, तेव्हा तुमच्या शरीराला प्रोटीन्स खूप मोठ्या प्रमाणात भेटणार आहे. हे डा हे डाएट आणि ह्या व्यायाम फॉलो करा, बघा चौदा दिवसामध्ये तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट भेटणार आहे. डाएट जास्त स्ट्रिक्टली पण नाही आहे आणि व्यायाम जास्त हार्ड पण नाही आहे, दोन्ही पण मेंटेन होईल ह्या पद्धतीचे देते डाएट पण आणि व्यायाम पण. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला घरातली घरात पूर्णपणे रिझल्ट देणार आहे. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, ह्याच पद्धतीनं तुम्हाला गुडघ्यांवरती बसायचं आहे आणि करायचं काय, फक्त हातांना समोर लॉक करून ठेवायचं आणि काहीच नाही, फक्त उठायचं आहे पूर्णपणे आणि बसायचं आहे टाचेवरती. गुडघ्यांवरती उठायचं आहे आणि टाचेवरती बसायचं आहे. बघा, पोटावरती ताण येतोय, बेंबीपाशी ताण येतोय, मांड्यांची चरबी कमी होते, कुल्ल्यांना हिप्सला तुमच्या टोन भेटतोय. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. मित्रांनो, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या आणि हा व्यायाम करा. फक्त उठायचंय आणि बसायचंय. सकाळी ज्यावेळेस अंथरुणावरून उठतात ना त्याच वेळेस जरी केला तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. मित्रांनो, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. संध्याकाळच्या वेळेला तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही तेव्हा पण करा. पाच वाजेच्या, सहा वाजेच्या वेळेस ज्यावेळेस तुमचं पोट खाली असतं ना त्यावेळेस पण तुम्ही करू शकता. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
व्यायाम पूर्णपणे तुम्हाला रिझल्ट देणार आहे मित्रांनो, आणि ह्या व्यायामाला शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट पण भेटणार आहे. आता याचा दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा या पद्धतीनं कॅटकाऊ पोजमध्ये यायचं आहे, गुडघ्यांवरती आणि हातांवरती बॅलन्स घ्यायचा आहे. तुमचे हात बरोबर तुमच्या खांद्याच्या समोर खाली आले पाहिजे ह्या पद्धतीनं, आणि गुडघ्यांना तुमच्या कमरेपासून पुढे घ्यायचं आहे, ना की ह्या पद्धतीनं. गुडघे तुमच्या मागे राहतील, कंबर तुमचं पुढे येईल. ह्या पद्धतीने घेतल्यानंतर काय करायचं आहे, फक्त हे बघा तुमच्या हातांना आणि एका पायाला तुम्हाला उचलायचं आहे. उचलून तुमचं जो एल्बो आहे म्हणजे तुमचा हा कोपर आहे आणि तुमचा हा गुडघा आहे, बस दोघांना टच व्हायचं आहे. बघा या पद्धतीनं, या पद्धतीनं ताण दिला, हे बघा या पद्धतीनं परत, आणि हळूहळू करायचं, म्हणजे जास्तीत जास्त ताण तुमच्या पोटावरती आला पाहिजे, लोअर बॉडी आहे कमरेपासून खाली आहे त्याच्यावरती आला पाहिजे. हा व्यायाम एका साईडनं करायचा तुम्हाला वीस वेळा, दोन्ही साईडनं तुम्हाला चाळीस चाळीस वेळा हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. हे बघा ताण लाव, एक, दोन, तीन, चार, पाच. बाकीचा बॅलन्स तुमचा दुसरा गुडघा आणि हातांवरती राहतो, बा-, बाकी पूर्णपणे ताण तुम्हाला बघा पोटावरती येतोय. सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता परत तसंच एकदम स्ट्रेट ठेवायचं आहे, चांगला ताण आला पाहिजे. त्याच पद्धतीनं फक्त तुम्हाला हे बघा या पद्धतीनं करत राहायचं आहे. हात, हातावरती आणि दुसऱ्या गुडघ्यावरती तुमचं वजन जात आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पोटावरती ताण येतोय, वाढलेलं वजन कमी होत आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला स्लिम व्हायला पण मदत होणार. यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघ, ह्या पद्धतीनं तुम्हाला पायांना जितकं ताणवता येईल तितकं ताणवायचं आहे. आणि चक्की आसन म्हणतो आपण, जसं ह्या अंगठ्यापासून ह्या अंगठ्यापर्यंत फक्त असं गोल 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 तुम्हाला फिरायचं आहे. जितकं फिरता येईल क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज, एकदा सरळ परत एकदा उलटं, या पद्धतीनं जर तुम्ही केलं ना, बघा आपल्या घरातली घरात चौदा दिवसात तुम्हाला किती वजन कमी करता येईल याचं तुम्ही बघा. कितीही वाढलेलं वजन आहे ते आपोआप येणं कमी होणार आहे. हातांना लॉक करा, हे बघा या पद्धतीनं. आणि आणि याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला आहे ना पुढे जास्त वाकायचं नाही, ताण ह्या पद्धतीनं द्यायचा. तुमचा जो मानेचा पाठीचा मणका आहे, मानेचा मणका, तो एकदम सरळ ठेवा. सरळ ठेवल्यानं काय होणार आहे, आणि कोणी कोणी काय करतं, पायाशी गोळा करून घेतं, पाय पण गोळा करायचे नाही आहे आणि जास्त खाली वाकायचं पण नाही. जितकं ह्या पद्धतीनं हे बघा ताण एकदम पोटाला आणि इथं मांड्यांना आले आलेला पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता सरळ दहा वेळा केलं, आता उलटं पण दहा वेळा, म्हणजे क्लॉकवाईज टेन टाईम आणि अँटी क्लॉकवाईज टेन टाईम. हे बघा आता उलटं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मित्रांनो, व्यायाम खूप सोपे आहेत जे तुम्हाला चौदा दिवसामध्ये वजन कमी करून देणार आहे, चौदा दिवसामध्ये तुमचं पूर्ण शरीराचा फॅट कमी करून देणार आहे आणि तुम्हाला पूर्णपणे बारीक पण करून देणार आहे. व्यायाम आहेत चांगले, तुम्ही नक्की करून बघा आणि त्याच पद्धतीनं डाएट पण नक्की फॉलो करा, म्हणजे व्यायामांचा रिझल्ट तुम्हाला नक्की भेटेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला तुमचं एक लाईक खूप जरुरी मित्रांनो, आणि असंच कोणी वजन कमी करणार असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओ.